या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीचा सामान्य विज्ञान विषयाचा पाठ क्रमांक 5 अणूचे अंतरंग या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता 8वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर हा माझा WhatsApp number आहे, जो तुम्ही सहज अध्ययन या नावाने सेव्ह करून मला WhatsAppवर इयत्ता 8वी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता 8वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाठवेन. इथे पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, ज्यामध्ये उपप्रश्न दिलेला आहे, थॉम्सन व रुदरफोर्ड यांच्या अणुप्रारूपात कोणता फरक आहे. आता हा फरक स्पष्ट करण्यासाठी आपण इथे एक टेबल तयार करून घ्यायचं, ज्यामध्ये पहिला कॉलम आपण लिहायचा थॉम्सन अणुप्रारूप आणि दुसरा कॉलम लिहायचा रुदरफोर्ड अणुप्रारूप. मग इथे पहिला पॉईंट आपण लिहूयात, थॉम्सनच्या अणुप्रारूपानुसार अणुमध्ये सर्वत्र धनप्रभार पसरलेला असतो व त्यामध्ये ऋणप्रभारित इलेक्ट्रॉन जडवलेले असतात. त्याचवेळी रुदरफोर्डसाठी आपण लिहायचं, केंद्रकाभोवती इलेक्ट्रॉन नावाचे ऋणप्रभारित कण परिभ्रमण करीत असतात. आता पुन्हा दुसरा मुद्दा लिहूयात. तर थॉम्सनच्या अणुप्रारूप यामध्ये आपण दुसरा मुद्दा लिहायचा, अणु हा एकजिनसी धनप्रभारित गोल आहे. मग आता रुदरफोर्डमध्ये आपण दुसरा पॉईंट लिहायचा, अणूच्या केंद्रभागी धनप्रभारित केंद्रक असते. तर अशा पद्धतीने हा पहिला उपप्रश्न झाला. आता पुढे जाऊयात. उपप्रश्न आ, मूलद्रव्याची संयुजा म्हणजे काय, संयुजा इलेक्ट्रॉन संख्या व संयुजा यांच्यातील संबंध काय ते लिहा. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सविस्तर लिहावं लागेल. सर्वात अगोदर आपण संयुजाबद्दल लिहूया. तर इथे लिहायचं आहे मूलद्रव्याची संयुजा. अणूच्या बाह्यतम कक्षेत द्विक अथवा अष्टक स्थिती प्राप्त होण्यासाठी किंवा अणूची बाह्यतम कक्षा स्थिर होण्यासाठी दिल्या किंवा घेतल्या जाणाऱ्या इलेक्ट्रॉनची संख्या म्हणजे त्या मूलद्रव्याची संयुजा होय. त्यानंतर आता पुढे आपण लिहायचं संयुजा इलेक्ट्रॉन. हेलियम आणि निऑन या दोन्ही वायू मूलद्रव्यांचे अणू इतर कोणत्याही अणूशी संयोग पावत नाहीत. ही मूलद्रव्ये रासायनिकदृष्ट्या निष्क्रिय आहेत, म्हणजेच त्यांची संयुजा शून्य आहे. हेलियम अणूमध्ये 2 इलेक्ट्रॉन असतात व ते के ह्या पहिल्या कवचात सामावलेले असतात. के कवचाची इलेक्ट्रॉन धारकता ही 2 आहे, म्हणजेच हेलियमचे बाह्यतम कवच पूर्ण भरलेले असते. ह्यालाच हेलियममध्ये इलेक्ट्रॉन द्विक असते असे म्हणतात. आता याच प्रश्नामध्ये आपल्याला अजून पुढे लिहायचं आहे उत्तर. तर पुढे लिहायचं आहे आपण, निऑन या निष्क्रिय वायूच्या इलेक्ट्रॉन संरूपणात के, एल ही दोन कवचे असून एल हे संयुजा कवच आहे. एल कवचाची इलेक्ट्रॉन धारकता 8 आहे. यालाच निऑनमध्ये इलेक्ट्रॉन अष्टक आहे असे म्हणतात. के, एल व एम ह्या कवचांमध्ये इलेक्ट्रॉन असलेला निष्क्रिय वायू म्हणजे आर्गॉन. निष्क्रिय वायूंच्या संयुजा कवचात 8 इलेक्ट्रॉन असतात, म्हणजे संयुजा कवचात इलेक्ट्रॉन अष्टक असते. इलेक्ट्रॉन अष्टक किंवा द्विक पूर्ण असते तेव्हा संयुजा 0 असते. निष्क्रिय वायू वगळता इतर सर्व मूलद्रव्यांच्या अणूमध्ये इतर अणूबरोबर संयोग पावण्याची प्रवृत्ती असते, म्हणजेच त्यांची संयुजा 0 नसते. हायड्रोजनच्या संयोगाने तयार झालेल्या रेणूंच्या सूत्रावरून हायड्रोजनची संयुजा 1 आहे. हायड्रोजनच्या इलेक्ट्रॉन संरूपणावरून दिसते की हायड्रोजनमध्ये एक इलेक्ट्रॉन के ह्या कवचात आहे, म्हणजेच हायड्रोजनमध्ये पूर्ण द्विक स्थितीपेक्षा एक इलेक्ट्रॉन कमी आहे. याचा अर्थ असा आहे की मूलद्रव्याची संयुजा व त्यांच्या संयुजा कवचातील इलेक्ट्रॉन संख्या यात संबंध आहे. तर असं सविस्तर उत्तर आपण लिहायचं आहे. चला पुढे जाऊयात. पुढील उपप्रश्न आहे, अणुवस्तुमानांक म्हणजे काय? कार्बनचा अणुअंक 6 तर अणुवस्तुमानांक 12 आहे, हे कसे ते स्पष्ट करा. मग इथे उत्तर लिहायचं, अणूच्या केंद्रकातील प्रोटॉन आणि न्यूट्रॉनच्या एकूण संख्येला अणुवस्तुमान संख्या म्हणतात. कार्बनचा अणुअंक म्हणजे कार्बनची प्रोटॉन संख्या 6 आहे आणि वस्तुमान संख्या ही कार्बनमधील प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची एकूण संख्या आहे, म्हणजेच 6 प्रोटॉन अधिक 6 न्यूट्रॉन बरोबर 12. म्हणून कार्बनचा अणु क्रमांक 6 आणि वस्तुमान क्रमांक 12 आहे. चला आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 2, शास्त्रीय कारणे लिहा. त्यामध्ये पहिला उपप्रश्न आहे, अणूचे सगळे वस्तुमान केंद्रकात एकवटलेले असते. तर इथे उत्तर लिहायचं, अणूच्या केंद्रकातील प्रोटॉन आणि न्यूट्रॉनच्या एकूण संख्येला अणुवस्तुमान संख्या म्हणतात. इलेक्ट्रॉनचे वस्तुमान प्रोटॉन व न्यूट्रॉन यांच्या वस्तुमानांच्या तुलनेत नगण्य असते. तसेच अणूचे एकूण वस्तुमान केंद्रकातील प्रोटॉन व न्यूट्रॉन यांच्या संख्येवर अवलंबून असते. त्यामुळे अणूचे सगळे वस्तुमान केंद्रकात एकवटलेले असते.
त्यानंतर पुढील उपप्रश्न आहे, अणू विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. मग इथे लिहायचं आहे आपण, केंद्रक व केंद्रकाबाहेरील भाग यांचा मिळून अणू बनतो. अणूचे केंद्रक धन प्रभारित असते तर इलेक्ट्रॉन हे ऋण प्रभारित असतात व ते अणूच्या केंद्रकाबाहेरील भागातील इलेक्ट्रॉन हे केंद्रकाभोवती असलेल्या वेगवेगळ्या कक्षांमध्ये परिभ्रमण करतात. अणुकेंद्रकाबाहेरील इलेक्ट्रॉनांची संख्या केंद्रकामधील प्रोटॉनच्या संख्येइतकीच असते, त्यामुळे विद्युत प्रभारांचे संतुलन होऊन अणू विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. नेक्स्ट, अणुवस्तुमानांक पूर्णांकात असते. तर इथे लिहायचं आहे, अणुमधील प्रोटॉन व न्यूट्रॉन यांच्या एकत्रित संख्येला त्या मूलद्रव्याचा अणुवस्तुमानांक म्हणतात. प्रोटॉन व न्यूट्रॉन पूर्णांकात असल्यानेच अणुवस्तुमानांक सुद्धा पूर्णांकात असते. त्यानंतर नेक्स्ट, परिभ्रमण करणारे प्रभारित इलेक्ट्रॉन असूनही सामान्यपणे अणूंना स्थायी भाव असतो. तर उत्तर लिहायचं, अणूचे एकूण वस्तुमान हे केंद्रकातील प्रोटॉन व न्यूट्रॉन यांच्या संख्येवर अवलंबून असते. त्यामुळे अणूचे सगळे वस्तुमान धन प्रभारित केंद्रकामध्ये एकवटलेले असते. ऋण प्रभारित इलेक्ट्रॉन्स केंद्रकाभोवती कक्षांमध्ये परिभ्रमण करतात. केंद्रकाबाहेरील इलेक्ट्रॉन्सवरील एकूण ऋणप्रभार हा केंद्रकावरील धनप्रभाराने संतुलित राहतो, म्हणजे अणूला स्थायीभाव प्राप्त होतो. प्रश्न क्रमांक 3 ला सुरुवात करण्या अगोदर सांगेन की जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रश्न क्रमांक 3 मध्ये आपल्याला सांगितलेलं आहे व्याख्या लिहा, ज्यामध्ये पहिली व्याख्या लिहायची आहे अणू. मग इथे उत्तर लिहायचं, अणू हे द्रव्याचे सर्वात लहान एकक आहे. सर्व भौतिक व रासायनिक बदलांमध्ये आपली रासायनिक ओळख कायम राखणारा मूलद्रव्याचा लहानात लहान कण म्हणजे अणू होय. त्यानंतर नेक्स्ट, समस्थानिके. मूलद्रव्यांचा अणुअंक हा मूलद्रव्याचा मूलभूत गुणधर्म व त्याची रासायनिक ओळख आहे. निसर्गातील काही मूलद्रव्यांमध्ये अणुअंक समान परंतु अणुवस्तुमानांक मात्र विभिन्न असे अणू असतात. एकाच मूलद्रव्याच्या अशा भिन्न वस्तुमानांक असलेल्या अणूंना समस्थानिके म्हणतात.
त्यानंतर आपल्याला व्याख्या लिहायची आहे अणुअंक. मग इथे लिहायचं आपण, अणुमधील इलेक्ट्रॉन किंवा प्रोटॉनच्या संख्येला अणुक्रमांक म्हणतात. अणुक्रमांक Z द्वारे दर्शवला जातो. त्यानंतर नेक्स्ट, अणुवस्तुमानांक. अणूच्या केंद्रातील प्रोटॉन व न्यूट्रॉन यांच्या एकत्रित संख्येला त्या मूलद्रव्याचा अणुवस्तुमानांक असे म्हणतात. अणुवस्तुमानांक A या अक्षराने दाखवला जातो. नेक्स्ट आहे अणुभट्टीतील मंदक. मग उत्तर लिहायचं, अणुभट्टीमध्ये निर्माण होणाऱ्या न्यूट्रॉन्सचा वेग कमी करण्यासाठी जो पदार्थ वापरला जातो त्याला मंदक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 4, सुबक व नामनिर्देशित आकृत्या काढा. ज्यामध्ये पहिली आकृती काढायची आहे रुदरफोर्डचा विकिरण प्रयोग. मग आपण अशा पद्धतीने एक आकृती तयार करून योग्य भागांना नावं द्यायची आहेत. त्यानंतर नेक्स्ट, थॉम्सनचे अणुप्रारूप. मग ह्याची देखील आपण आकृती तयार करून घ्यायची. नेक्स्ट, मॅग्नेशियमच्या इलेक्ट्रॉन संरूपणाचे रेखाटन. आणि इथे आपल्याला प्रश्नामध्ये अणुअंक देखील दिलेला आहे 12. मग आपण अशा पद्धतीने एक आकृती तयार करून घ्यायची ज्यामध्ये आपण केंद्रकामध्ये प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची संख्या लिहायची आणि जे इलेक्ट्रॉन आहेत त्या कक्षेमध्ये फिरणारे दाखवायचे आहेत. तर इथे पहिल्या कक्षेमध्ये 2, त्यानंतरच्या कक्षेमध्ये 8 आणि उरलेले जे 2 इलेक्ट्रॉन आहेत ते तिसऱ्या कक्षेमध्ये दाखवायचे. त्यानंतर नेक्स्ट, ऑर्गॉनच्या इलेक्ट्रॉन संरूपणाचे रेखाटन, ज्यामध्ये आपल्याला अणुअंक दिलेला आहे 18. इथे आपण आकृती तयार करून घ्यायची, केंद्रकामध्ये त्याचे प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची संख्या लिहायची आणि 3 कक्षांमध्ये इलेक्ट्रॉन दाखवायचे. पहिल्या कक्षेमध्ये 2, दुसऱ्या कक्षेमध्ये 8 आणि तिसऱ्या कक्षेमध्ये देखील 8, म्हणजे 2 8 8 एकूण झाले 18. चला नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 5, रिकाम्या जागा भरा. इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन हे अणूमध्ये असणारे टिंबटिंब आहेत. त्याचं उत्तर आहे अवअणुकण. मग उत्तर लिहायचं आपण पुन्हा, इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन हे अणूमध्ये असणारे अवअणुकण आहेत. नेक्स्ट, इलेक्ट्रॉनवर टिंबटिंब प्रभार असतो, ऋणप्रभार असतो, म्हणून लिहायचं इलेक्ट्रॉनवर ऋणप्रभार असतो. अणुकेंद्रकापासून सर्वात जवळचे इलेक्ट्रॉन कवच टिंबटिंब हे आहे, तर त्याचं उत्तर आहे के. म्हणून आपण लिहायचं अणुकेंद्रकापासून सर्वात जवळचे इलेक्ट्रॉन कवच के हे आहे.
मॅग्नेशियमचे इलेक्ट्रॉन स्वरूपण 282 आहे. यावरून असे समजते की मॅग्नेशियमचे संयुजा कवच टिंबटिंब हे आहे. तर इथे उत्तर लिहायचं, मॅग्नेशियमचे इलेक्ट्रॉन स्वरूपण 282 आहे. यावरून असे समजते की मॅग्नेशियमचे संयुजा कवच M हे आहे. H2O ह्या रेणुसूत्रावरून हायड्रोजनची संयुजा 1 आहे. त्यामुळे Fe2O3 ह्या सूत्रावरून Feची संयुजा टिंबटिंब ठरते. तर इथे उत्तर लिहायचं आहे, H2O रेणुसूत्रानुसार हायड्रोजनची संयुजा 1 आहे, त्यामुळे Fe2O3 ह्या सूत्रानुसार Feची संयुजा 3 ठरते. प्रश्न क्रमांक 6, जोड्या जुळवा, ज्यामध्ये अ गट आपल्याला प्रोटॉन, इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन दिलेला आहे आणि ब गटामध्ये त्याचे प्रभार दिलेले आहेत, जसं की ऋणप्रभारित, उदासीन किंवा धनप्रभारित. तर उत्तर लिहायचे आहेत. प्रोटॉन, प्रोटॉन काय असतात तर ते धनप्रभारित असतात, म्हणून धनप्रभारित दिलं. इलेक्ट्रॉन हे नेहमी ऋणप्रभारित असतात आणि न्यूट्रॉन हे उदासीन असतात. तर अशा पद्धतीने आपण जोड्या संपवलेल्या आहेत. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 7, इथे आपल्याला माहिती दिली आहे आणि त्यावरून काही जे प्रश्न विचारले आहेत ते उत्तर लिहायचं. तर सर्वात अगोदर माहितीमध्ये आपल्याला इथे बघा Na लिहिलेला आहे आणि त्याच्यासमोर 23 आणि 11 असा अंक दिलेले आहेत. मग यावरून आपल्याला काय ठरवायचं आहे तर न्यूट्रॉनची संख्या शोधायची आहे. मग न्यूट्रॉनची संख्या शोधण्यासाठी काय करावं लागेल तर न्यूट्रॉन म्हणजे N बरोबर A वजा Z. तर इथे A किती आहे, A आहे 23, तर 23 वजा Z आहे 11, 23 वजा 11 उत्तर आलं 12. मग इथे न्यूट्रॉनची संख्या किती आहे तर ती आली 12. त्यानंतर इथे कार्बनचा आपल्याला माहिती दिलेली आहे, इथे आपल्याला 14 आणि 6 असे अंक लिहून दिले आहेत. मग त्यावरून अणुवस्तुमानांक शोधायचा आहे. मग अणुवस्तुमानांक किती, तर हा जो 14 आहे वरच्या बाजूला जो दिलेला आहे त्याला आपण अणुवस्तुमानांक लिहायचा, तर तो आहे 14. त्यानंतर आपल्याला इथे Cl दिलेला आहे आणि त्यामध्ये 37 आणि 17 असं लिहून दिलेलं आहे. मग त्यावरून आपल्याला प्रोटॉनची संख्या शोधायची आहे. मग प्रोटॉनची संख्या किती येणार, तर खालील बाजूला जी आहे ती प्रोटॉनची संख्या समजायची. मग इथे काय आहे तर ही आपल्याला 17 ही उत्तर मिळेल. तर बघा अशा पद्धतीने आपला इथे प्रश्न क्रमांक 7 देखील कंप्लीट झालेला आहे आणि यासोबतच आपला हा पाठ क्रमांक 5चा स्वाध्याय कंप्लीट झालेला आहे. जर तुम्हाला ह्या व्हिडिओची मदत झाली असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला इयत्ता 8वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता 8वी असा मेसेज करा, मी तुम्हाला इयत्ता 8वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाठवेन. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.